जो जितने में कोन मिलता है ना, वो लेके आती हूँ और वो उतने ही पैसे, 20 रुपीज़ के.
म्हणजे त्याच्यानंच ती या करता जे फीज येतं ना.
मग त्याच्यानंच आपने लाया है क्या फिर?
मना कर देना कितने जाएगा.
एवढं कोण काय करायचं? ये कोण काय करशील तू?
मलाच एक कोण झाला.
चार कोण असतं तर ठीक होतं.
मला काय माहिती आलीच ती. मी ते आपल्या शेंगा तिकडं कोपरत
नाही, तिला शेंगा हा, मग तू आताच करून घे.
तुम्ही 7 ना 8 वाजता बेसा ना, मग तुम्हाला काय नंतर 8 तोपर्यंत तुझं होईल.
हा ना, टाइम लागेल अजून भरायसाठी. आता माझे अजून दोन हातात येणार.
हा, ते खालते.
मग परत ये आहे. आया नाही जमत आम्हाला, जाम प्रॉब्लेम होता आमचा.
जास्त फिल्टर होते माझ्याकडे.
काढते ना तुझा.
लसूण चालवायला.
लसूण नाही, सोयाबीन घेतलं.
मी याच्याशी हे करते, तू सुटले थांब. हा, राहू दे जे. ते फक्त.
अरे ये वरती बस.
बाबा जावाय ना खाली बसवता, मी वरती बसवता. हा?
जावाई वरती बसत आपण
खाली? बाबा जावाई रागवलं तर मग
तक्रार काय झालं तक्रार?
काय पोरीला. हा? मला खाली बस.
बल्लाल मुरुड विनायकम चिंतामणी.
आता पण आता परवाच्या दिवशी आले
येत आहे.
ते सगळं माहिती नाही या ब्लॉग मध्ये आला पाहिजे. हा का?
Hey guys, welcome back to my channel. My name is Liyu. तर आज आहेत मामाच्या भीती आणि आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत तांबर माती आणायला. सविता मामी आहे, भाविका मावशी आहे, मम्मी आहे,
नाही, सगळ्या करवल्या.
सारिका मावशी, वेदा दीदी आहे, साची आहे, मामा आहे.
चमकीली चला.
आणि इथं आली दीदी मावशी आणि यो नवरदेव. नितीन दादा आला, यो हर्षू दादा, यो ध्रुवेश दादा.
अरे, तोंड बिन जरा.
<laughs> हाय हाय. आम्ही आमच्या स्टॉपवर पोहोचलेलो आहोत तलावर. चला आपण जाऊ. ये तिघं पण आले गाडीवर फास्ट. या बी टाइमपास केला ना तरी पण हे लगेच पोचले. आता कुठून त्यांच्या पाठी जायचं आपण. आई, ती स्लाइड पाहिला मला काय वाटलं माहिती? जिराफची ती मुंडी. इथं गणपती विसर्जन होतात आमच्या मामाचे. ये ती गाले गाडी. मी आता नारळ खात खात आलो, पोचलो फायनली.
तू या तर कर, अगरबत्ती वगैरे लाव.
आतमध्ये यास नाही तू काना भर पहिला, चल चप्पल काढ.
गेले.
आम्ही एवढा टाइमपास करून पण तुम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये पण
पेटव ना अगरबत्ती.
जलत माझ्या.
पदर सोडले.
ये पदर सोरले म्हणून ही जलते माझ्या.
बरा मी सोरला नाही पदर, मी बी सोरला. पाठीमागे उका असं तर सोडणार होतो मी.
कमी नाही.
बस मावशी.
पेटू दे तर.
स्पायडरमॅन खरंच बरं.
नाव काय असतं?
हा तर अरे ये. फुल ठेव फुल.
आणि ते काय बोलतात?
हा.
तुझे तू टिकली लाव.
गणपती बाप्पा मोरया.
आता बस खाली ते. आम्ही इकडे होतो मग.
पाणी दे शुक्ला.
मोबाईल लेके भाग रही है.
वाघ तर स्टीम देत आहे तरी मी नको.
मावशी मार.
कोणाचा फावडा?
शॉर्टकट.
दोन्ही हातात.
हे नाही.
शॉर्टकट.
दिन डल गया. चला आरतीला. काय करू बोल. माझी वाटा नाही घालती का?
ए, ही कुठून घेतलं रे कवर?
मम्मीने घेतले.
कुठून घेतला?
माहित नाही, आता ठाण्याला गेलेली ना आज.
अगर आता फोन पडला तर खाली पाण्यामध्ये.
तर आता आम्ही तांबर माती घेऊन घरी चाललो. चला. तर बघ ये तिघा ओलावा जातो आम्ही ये गाडीत, बाकीचे इनोवामध्ये.
आम्हाला जा इथून न्या, सांग पैसे देते मी. ये ये आबूचे.
Abu Dhabi.
हा ये इथं कोपऱ्यावर आता बघ इथं खाली उतरलो.
अरे ये ब्रेक दाबला असं एकदम व्हिडिओ रेकॉर्ड झाली.
नाही,
काय चाललंय हर्ष? नको उगाच मस्ती नका करू रे.
याला ढकलतो बिचाराला.
आबूचे कुठं?
बची.
ब्लॉग मध्ये नाही आला पाहिजे.
20, 35.
आला.
15.
ए जा रे बस, ए बस जा.
12 होते 12.
ए जा.
आताच 20 जण.
ए फोन.
रेकॉर्डिंग नाही करणार.
I love Gothivali गाव. नवर दिवस गाडी चालवते ना.
अरे नाच चला, काय चला, मला गाणी तरी मगशी टाकता येईल, नुसतं तोंड.
वडापाव. ए, पडलं, पडलं, पडलं. ए!
काय नाही, काय नाही, मंडळी एक्स्ट्रा मागितले दोन.
इथं बघ.
बर तिथे नाही, एकट्याच कुठे राहणार, एकट्याच. खाली भेटले, खाली भेटले.
तुझे पाठीशी बैसकी, तुझे पाठीशी बैसकी, तुझ्या
सगळी बोनकड्याची आलेत. हाय कर, हाय कर सिद्धे नानी.
आपल्या दोघींचा कर नाही फोटो. ये सिद्धू. ए वेदी. ये साईडला.
ए, लसूण
हे काय यार, वाटताना व्हिडिओ काढायला नाही आईल्यास.
काय?
आता व्हिडिओ चहा पिताना आईल्यास.
शिकून घ्या. सिनियर कडून ज्युनियर.
गरम आहे ना? नाही नाही, कोमट आहे, कोमट करावं लागेल.
गोल फिरा, गोल फिरा.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकवरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकवरी.
वान तुर्बेचे धक्क्याला, वान तुर्बेचे धक्काला पदर. वाकती जन्माची पाकटी. वाकती जन्माची पाकटी, वाकती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी रे. कालेड्याला वलवल पक्की भारी, कालेड्याला वलवल पक्की भारी, यो कुबा चिखलावरी उभा रे. यो कुबा चिखलावरी उभा, कुबा चिखलावरी उभा, हे बोंबील लागतं शेंबडावा.
दातारीला काट पक्क भारी, दातारीला काट पक्क भारी, या रावसाला चव पक्की भारी. रावसाला चव पक्की भारी, रावसाला चव पक्की भारी. यो कुबा एक डोल्याची आणला रे. कुबा लागतंय चॉकलेट वाणी रे. कुबा लागतंय चॉकलेट वाणी, कुबा लागतंय चॉकलेट वाणी. यो जितारा फुकटचा मागव. जितारा फुकटचा माग भाडी, जितारा फुकटचा माग भाडी, या बागड्याला खरूज पक्की भारी रे. बागड्याला खरूज पक्की भारी, बागड्याला खरूज पक्की भारी, ना बाया माझ्या कोलनी मालनी रे रामा. बाया माझ्या कोलनी मालनी, बाया माझ्या कोलनी मालनी, ना बाया माझ्या दर्याचे किनारी रे रामा.
आवड कर आवाज कर.
अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे
ए आई,
अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येराच्या जत्रेला गेला पाहिजे.
ये बागेच्या भोवती फुलली थैली, या बागेचा कोण महाली, माई या बागेचा कोण माली.
बागेच्या भोवती फुलली थैली, या बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी.
ये बागेच्या भोवती फुलली थैली, या बागेचा कोण माली, माई या बागेचा कोण माली.
बागेच्या भोवती फुलली थैली, या बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी. ला ला ला, ला ला ला, ला ला ला.
ये वटाला लाली कानाला बाली, माई दिसते फिल्म वाली ना, माई मला दिसते फिल्म वाली.